हॅलो, श्री स्वामी समर्थ. कसे आहेत तुम्ही सगळे? मस्त आहेत ना? तर मस्तच राहा. आपल्या व्हिडिओला सुरुवात झालेली आहे. तर आज डायरेक्ट तुम्ही म्हणत असाल की आज काम नाही, काही नाही, काही नाही, आज व्हिडिओ कोणता येतो आहे? तर आज ब्लाऊजचा व्हिडिओ येणार आहे, कारण मला रात्री एका ताईचा कॉल आला होता. माझी जी 2 नंबरची बहीण आहे तिच्या शेजारला एक भाभी राहतात, तर त्यांनी आता नवीनच मशीन आणली आहे. तर काल मी जेव्हा मशीनचा व्हिडिओ टाकला होता तेव्हा तिला तो मशीनचा व्हिडिओ खूप उपयोगी ठरला, कारण त्यांना मशीन वगैरे काही चालवता येत नव्हती. तो व्हिडिओ बघूनच त्यांनी दोरा वगैरे वळायचा प्रयत्न केला. तर असो, माझ्या व्हिडिओचा काहीतरी फायदा झाला, त्याचा मला खूप आनंद आहे. मला वाटलं नव्हतं की एवढा उपयोग होईल. तर त्या माझ्या रोज व्हिडिओ बघतात, तर त्यांच्यासाठी आज व्हिडिओ केलेला आहे मी. तर त्यांनी मला रात्री माप लिहून दिलं होतं, तर मला कितीचं माप काढायचं आहे, काय काढायचं आहे ते सांगायला. 13.5ची उंची ठेवायची होती त्यांची. तर मला माझ्याकडे पेपर नाही आहे, मला असं पण कस्टमरचं ब्लाऊज कटच करायचं होतं, पण तिने मला जे माप पाठवलं होतं ते 13.5चं पाठवलं होतं आणि मला जे माप काढायचं होतं ते 13चं आहे, फक्त अर्धा इंचाचा फरक पडतो आहे. तर ताई तुम्ही काय करा माहिती आहे का, मी जसं माप काढले तसंच माप काढा, फक्त अर्धा अर्धा इंचानं वाढवा तुम्ही. मी 13चं माप ठेवलं तर तुम्ही 13.5चं माप ठेवा. आणि मागटली जी बाजू आहे ते तुमची 13.5 आहे ना, तर तुम्ही 14 घ्या. आपला बॅक बाजू जो आहे मागे पाठीचा, तर तो 14 ठेवा आणि पुढची बाजू आहे ते 13.5 ते 14.5 ठेवा पुढची बाजू, म्हणजे अर्धा इंचानं मागटली बाजू जास्त ठेवायची असते, आपल्याला पाठीची पट्टी वगैरे लावायला लागतं त्यासाठी. तर मी मागटली बाजू घेतली आहे, 13 आहे उंची माझी, तर 13.5 उंची घेतली मी. आणि मी ब्लाऊजवरच माप घेणार आहे, कारण तिने लिहून दिलेलं मला माप दाखवलं होतं, पण मला त्याचा काही उपयोग झाला नसता, त्यासाठी मी ब्लाऊजवर माप कस्टमरचं काढते. तर इथे बघा, गळा मी 2.25चा घेते. तुम्हाला मागे पण सांगितलं होतं प्रत्येक व्हिडिओमध्ये की मी अडीचचा गळा कधीच घेत नाही, 2.25चाच गळा घेते. अडीचचा गळा जर घेतला ना तर शोल्डर खूप उतरतं, त्यासाठी मी 2.25चाच गळा घेते कधी पण. आणि प्रत्येक ब्लाऊजचा मी गळा काही मोजत नाही, पण तुम्हाला दाखवायचं होतं त्यासाठी मी गळा मोजला आहे ब्लाऊजचा. तर 5च गळा आलेला आहे आणि मी पण 5च गळा घेत असते. तर गळा घेतला 2.25 आणि शोल्डर घेतला आपलं 3. शोल्डर आपलं ऑप्शनल आहे, जेवढं आपल्याला पाहिजे तेवढं घ्यायचं असतं. अडीच घे, कोण अडीच घेतं, कोण 3 घेतं, कोण 3.5 घेतं, आपल्या आपल्या आवडीनुसार असतं ते. तर मी मोंडा घेतला आहे 5.5चा, कारण ब्लाऊज काही जास्त मोठं नाही आहे. ब्लाऊज 9.5 रुंदी आहे, म्हणजे 7.5ची फिटिंग आहे त्यांची. आणि पुढे 2 इंच मी फिटिंगसाठी ठेवलेला आहे, म्हणजे 7.5 आणि 2 म्हणलं तर 9.5, 10ची रुंदी. हां, 10ची रुंदी, कारण त्यांनी सांगितलं होतं फिटिंगला ठेवामध्ये जास्त म्हणून, कारण सांगता येत नाही आपली तब्येत लहान मोठे होते त्यासाठी. तर मी पहिल्यांदा फिटिंग घेतली 7.5ची आणि नंतर त्यात 2 इंच ॲड केलेला आहे.
तर नाही जर समजलं ना तर डायरेक्ट तुम्ही ब्लाऊज उलटं करायचं आणि पूर्ण आपल्या काखातला जो भाग असतो तर तिथून आपल्या हुकापर्यंत घ्यायचं, किती आहे ते बघायचं आणि डायरेक्ट ती माप टाकून घ्यायचं. पण मी तुम्हाला दाखवण्यासाठी फिटिंगची एक रेघ मारलेली आहे आणि आपले जी माया ठेवायची असते पलीकडल्या साईडचं तर ती एक बाजू ठेवलेली आहे मी. तर असो आता तुम्हाला माप समजलं का नाही समजलं मला नक्की कमेंटमध्ये सांगा. तर मला वाटलं होतं की पेनानं क्लिअर दिसतंय म्हणून, पण एवढं दिसत नाही, तरी तुम्ही लक्ष करून थोडंसं लक्ष देऊन बघा व्हिडिओकडं, म्हणजे लक्षात येईल. तर इथं मी मोंड्या घेते. तर मोंड्याची जी बाजू आहे तर कालच्या व्हिडिओमध्ये 1 आणि 2 घेतलं होतं मी, कारण तुम्हाला 2 प्रकारचे माप दाखवते मी. आणि इथं 1.5 इंच घेतले मी. तर एक वरची जी भाग आहे तो 1.5 इंचाचा आणि खालचा भाग आहे तो अर्धा इंचाचा आहे, म्हणजे दोन्ही भागामध्ये 1 इंचाचा फरक असावा आपला. तर मी मोंड्याचा आता झालं आहे आपलं कट करायचं. तर आता आपल्याला कटोरी बघायची आहे. तर कटोरी कधी पण ज्या साईडनं आपण हुकं लावलेलं असतात त्या साईडनं आपल्याला कटोरी मोजायची असते, कारण ज्या साईडनं हुकाचे घरं बनवलेले असतात त्या साईडनं वाढीव कपडा असतो, त्यासाठी जिकडून आपण हुकं लावले त्या साईडनं कटोरी मोजायची असते. तर ह्याची कटोरी आलेली आहे 4.5ची. इथे बघा आपलं शोल्डर झालेलं आहे. शोल्डर अर्धा इंच आणि 1 इंच अशा हिशोबाने घेतलेला आहे. तर तुम्ही खालची बाजू एक आणि वरची बाजू एक असं घेतलं तरी चालतं, आणि खालचा अर्धा इंच आणि वरचे 1.5 इंचावर घेतलं तरी चालतं, काहीच असा एवढा फरक पडत नाही. तर आता आपली कटोरी काढायला चालू आहे. तर कटोरी आहे 5ची, म्हणजे माप छोटा आहे त्यासाठी कटोरी पण छोटीच आहे. तर कटोरी 5ची आलेली आहे. तर इथे गळा कट करताना अर्धा इंचावर गळा घ्यायचा आणि गोलाकार कट करून घ्यायचा. आणि जो आपला मोंडा असतो मोंड्यापासून मधला जो भाग आहे कटोरीपासला तर तिथं 2.5 इंच घ्यायचं असतं आणि तिथून आपल्या कटोरीचा गोलाकार काढायचा असतो. तर बघा तुम्हाला स्पष्ट दिसतोय कटोरीचा भाग, मी जास्त म्हणजे डबल डबल गिरवायचा प्रयत्न केलेला आहे. खडूनेच काढणार होते मी खरं तर चॉकने, पण चॉकने रेघा बऱ्याच मोठ्या झाल्या असत्या, त्यासाठी मी पेनाचाच वापर केला आहे. तर मी कटोरी पण आता ब्लाऊजवरच वाढवणार आहे, कारण माझ्याकडे पेपर नाही आहे, पेपर संपला आहे त्यासाठी. तर इथे बघा मी पूर्ण कट करून घेतले आधी मोंडा, वरचा जो साईडचा मोंडा आहे तो आधी कट करून घेतला आहे. आणि आता वरची जी वरचा भाग आहे तर त्याची क्रॉसपट्टी काढून घेतले. तर ते क्रॉसपट्टीचा खालचा जास्तीचा भाग आहे तो तसाच ठेवला आहे, नंतर काढून घ्यायचा आहे. तर आता इथे गळा पण मी काढून घेतला आहे आणि आता आपल्याला दोन भाग वेगवेगळे करायचे आहेत, म्हणजे पाठीमागचा भाग आणि पुढचा भाग दोन्ही वेगवेगळे करून घ्यायचा आहे. आणि आपला जो मोंडा आहे 1 इंचाचा काढलेला खोलगटा भाग, तर तो काढून घ्यायचा आहे पहिल्यांदा. एखाद्या वेळेस काय होतं ना, आपल्याकडून विसरतं ते काढायचं, त्यासाठी. तर आता कटोरी वगैरे इथं काढून घेतलेली आहे. तर तो मधला भाग बरोबर 2.5 इंचाचा यायला पाहिजे. 2.5 2.75 इंचाचा, 2.75 इंचाचा आला तरी चालतं आणि 2.5 3 इंचाचा घेतला तरी चालतं. पण 3 इंचाचं घेतलं ना तर कटोरी आपली बरोबर गोल येत नाही, त्यासाठी आपल्याला 2.5 इंच घ्यावं लागतं. पण 2.5पेक्षा कमी येता कामा नये, 2.5 इंच घ्यायला पाहिजे, नाहीतर आपलं ब्लाऊज थोडंसं वळायला बघतं, त्यासाठी म्हणजे वळतं ब्लाऊज थोडंफार, त्यासाठी तिथला भाग 2.5 इंचाचा यायला पाहिजे. तर इथे बघा मी बॉक्स करून घेतला आहे आणि पाठीचा गळा काढून घेतला आहे. तर आता पाठीचा गळा काही मी मोजला नाही, डायरेक्ट आपलं जे जुनं ब्लाऊज आहे तर त्याचा भाग इथं ठेवला आहे मी पाठीच्या साईडला, खालच्या साईडला, आणि मग गळा काढून घेतला आहे. तर इथं पाठीचा भाग थोडासा जास्त वाटते म्हणून त्यासोबत थोडं कट करून घेते. इथं कोण कोण काय करतं माहिती आहे का, 1 इंच जरी 1 इंच घेऊन असं क्रॉस कट करतं, पण मी नाही तसं करत, कारण नंतर फिटिंगला खूप प्रॉब्लेम येतो त्यासाठी. तर असो आता, तर आता इथं आपली जे काय म्हणतात त्याला डाचा, पाठीचा जे डाचा असतात बॅक साईडचा, तर ते डाचा घ्यायला चालू आहे. तर ती आपला जे शोल्डर असतो तो शोल्डरच्या मध्यभागात सरळ खाली यायचं असतं आणि 4 ते 4.5 इंचाची आपली डाच असते. तर इकडून इकडून अर्धा इंच पाऊण इंच अंदाजाचं मी इथून डाचा घेतलेला आहे. तर हा झाला आपला बॅक साईडचा भाग, म्हणजेच पाठीमागचा भाग आपला पूर्ण झालेला आहे गळा वगैरे काढून. तर आता आपल्याला पुढच्या भागाची क्रॉसपट्टी जी आहे तर ती काढायची आहे. मग अशी तुम्ही पाहिलं होतं मी क्रॉसपट्टीचा भाग कट केला नव्हता, तर अर्धा इंच क्रॉसपट्टी वाढवायची खालून, कारण आपल्याला शिवण्यामध्ये पण थोडीशी जर गेली तर क्रॉसपट्टी खूप लहान राहते आणि नंतर मग आपण फिटिंग करताना पुढचा भाग कमी पडतो, त्यासाठी अर्धा इंचानं क्रॉसपट्टी मी कट करून घेतली जास्तीची, म्हणजे खालून आणि वरून शिवण्यामध्ये कमी जास्त होतं त्यासाठी. तर आता इथं डायरेक्ट बाह्या काढायला चालू आहेत. तर मी इथं 4 पदरी कपडा घेतला आहे. तुम्हाला डायरेक्ट नाही काढता आला तर तुम्ही अगोदर पेपरवर काढून घ्या, पेपरवर. तर हे बघा असं टेपनं मोजून घ्यायचं आणि अर्धा इंच पाऊण इंच थोडं जास्त ठेवायचं. तुम्हाला किती बाही पाहिजे, काय पाहिजे, शिवायला किती जातं आहे, काय जातं आहे, ह्या हिशोबाने थोडीशी जास्तच ठेवा बाही. तर इथे बाही आलेली आहे 5ची, तर मी घेतले 6ची, 1 इंच जास्त ठेवला आहे. नंतर कमी जास्त करता येते शिवताना, काही प्रॉब्लेम येत नाही जास्त कमी घेतलं तरी. तर तो जो आपला काखातला भाग आहे तर ते 1 ते 1.5 इंच ठेवायचं जास्तीचं, सरळ रेघ मारून घ्यायची. आणि हा मोंड्याचा भाग मी कधी कट करत नाही, म्हणजे टेपनं मोजून घेत नाही, पण तुम्हाला दाखवायचं होतं त्यासाठी मी मोंड्याचा भाग हे करून म्हणजे मोजून घेतला आहे. तर इथे बघा वरी पण 1 इंचानं मी खून केली आहे आणि खाली पण 1.5 इंचानं खून केली आहे. आणि 1.5 इंचापासून 1 इंचाला आणून आपला जो गोल आकार आहे तो जॉईंट करायचा आणि नंतर त्या दोन्हीमध्ये तो जो दोन्ही खोलगटा भाग आहे मच्छी आकाराचा, तर तिथं पण आपलं 1 इंच 1 इंच 0.75 इंच यायला पाहिजे, अशा हिशोबानं कट करून घ्यायचं. तर मी 0.75 इंच घेतलेलं आहे. बाहीला 1 इंच घेतलं तरी काही फरक पडत नाही, 1 इंच घेतलं तरी चालतं, पण असो आता ते आपल्या मनावर असतं. तर इथे 1 इंच 0.75 इंच घेतलं आहे मी तसं तसं. तर ही झाली आपली बाही जशी पाहिजे तशी. तर तुमच्या माप लक्षात आलं का नाही आलं मला नक्की सांगा. मला रात्री त्या ताईचा कॉल आला होता, त्यासाठी मी आज ब्लाऊजचं माप खरं तर मला दुपारीच टाकायला पाहिजे होतं, पण दुपारी आज दिवसभर पाऊस होता, त्यासाठी मला टाकायला नाही जमलं. तर आतासुद्धा तुम्ही बघू शकता की बाहेरचा इकडला तिकडला आवाज येतोयच व्हिडिओमध्ये. तर इथं तुम्हाला क्रॉसपट्टीचं मी सांगत होते की इकडून इकडून एवढं एवढं शिवण्यात जातं, एवढी आपले क्रॉसपट्टी राहते असं तसं सांगत होते. तर आता आपल्याला वाढवायचे आहे कटोरी. मेन म्हणलं तर आपले कटोरीच जास्त अवघड असते, कारण प्रत्येक नवीन ब्लाऊज शिवणाऱ्याला कटोरीचंच टेन्शन येतं. लवकर कटोरी नीट बसत नाही, थोडाफार कुठेतरी कमी जास्त होते. आणि किती पण आपला जुनं टेलर असू द्या, थोडं का होईना ब्लाऊज कुठंतरी कमी जास्त होतं, थोडं का होईना कुठंतरी बिघडतं ब्लाऊज, बिघडत नाही असं नाही. मी पण बरेच वर्ष झालं शिवते, तरी एखाद्या वेळेस चुका माझ्याकडून पण होतात, होत नाही असं नाही, प्रत्येकाकडून चुका होतात. पण चुका होतात म्हणून आपण शिवणं सोडून द्यायचं नसतं. चूक झाली तरी शिवायचंच असतं, कारण माझ्याकडं नवीन जेव्हा शिवत होते तेव्हा बऱ्याच चुका झाल्या होत्या, पण मी नाही सोडले, शिवतच होते. तर इथं बघा आपली कटोरी अगोदर जशी आहे तशी मी आखून घेतली आणि दोन्हीकडून 1.25 इंच घेतले. कालच्या कटोरीमध्ये तुम्हाला एक साईडनं अर्धा इंच आणि एक साईडनं 1.5 इंच असं माप घेतलं होतं. पण ते कटोरी तशी पण घेतली चालतं, असं पण घेतली तर चालतं, पण त्यापेक्षा ही कटोरी आपली परफेक्ट भेटते. कारण कसं असतं ना, यूट्यूबला आपल्याला प्रत्येक वेगवेगळे वेगवेगळे माप बघायला भेटतात, मग आपल्याला समजत नाही की नेमकं आता ह्यातलं कोणतं माप ॲक्युरेट आहे, कोणत्या मापावर मी ब्लाऊज शिवू, काय शिवू, काही समजत नाही. त्यासाठी प्रत्येक मापावर एक एक ब्लाऊज शिवून बघायचं, आपल्याला जे सोपं वाटतं त्या मापावर ब्लाऊज शिवून बघायचं, बसतंय का नाही बसतंय. तर असो आता कोणत्याही मापाने जरी शिवलं तर ब्लाऊज बसतंच परफेक्ट, फक्त आपल्याला शिवण्यात यायला पाहिजे. तर इथं मी आपला कटोरीचा जो भाग आहे, आपले हुक बटन लावायचा, तर तिथला जो भाग आहे तो निघतानाच थोडा मोठा निघतो, तर आपण फक्त 4 इंच घ्यायचं. कारण तुम्ही पाहिलं मी ब्लाऊजला पण मोजून तुम्हाला दाखवलं होतं, 3.5 येत होतं आणि अर्धा इंच क्रॉसपट्टी लावताना जात असतं, त्यासाठी 4 इंच घ्यायचं आणि क्रॉसपट्टी लावताना पण अर्धा इंच सोडून द्यायचं. तर आपण जे खालून कटोरीला 1.5 इंच घेतलं होतं, तर त्या 1.5 इंचाला दोन्ही भाग जॉईंट करून घ्यायचं क्रॉसमध्ये.
तर एवढी कटोरी म्हणजे इथे व्यवस्थित दिसत नाही आहे. मी म्हणजे मला पण नाही माहिती दिसत होतं का नव्हतं, तर लक्ष नाही केलं. पण मी कटोरीचा व्हिडिओ अजून एक छोटासा टाकायचा प्रयत्न करेल पेपरवर. कटोरी वाढवलेलं दाखवेल मी इथं. मला वाटलं की दिसत होतं म्हणून, पण मी पण नाही लक्ष केलं, कारण बॅक कॅमेऱ्यानं लावलेलं होतं, त्यामुळं मी नाही लक्ष केलं. धरायला कोणी नव्हता व्हिडिओ त्यासाठी. तर इथे बघा आपली जी जुनी कटोरी काढलेली होती तर ती कटोरी लावून बघायची. तर तुम्हाला दिसत असेल मी इथं टेप लावलेला आहे, अर्धा इंचाने कटोरी जास्त मोठी झाली. आणि आपण जे ज्या साईडनं आपण हुकं लावतो त्या साईडनं 4 इंच घ्यायचं आणि अजून आपली कटोरी जशी होती तशी कट करून घ्यायची डबल एकदा, कारण निघताना थोडीशी मोठी कटोरी निघते, नंतर आपल्याला बारीक करायची असते कटोरी. तर असं आता मला नाही वाटत की ही कटोरी तुम्हाला समजेल म्हणून, नाही समजली तर मी नंतर एक छोटासा व्हिडिओ टाकेल कटोरीचा फक्त, तर त्यात तुम्ही बघू शकता कटोरी कशी केली आहे. तर तरी पण समजलं तर बघा थोडंसं, काही नाही, फक्त कटोरीला दोन्हीकडून सव्वा सव्वा इंच वाढवलेला आहे आणि खालच्या साईडनं 1.5 इंच वाढवलेला आहे. आणि 1.25 इंचाचा जो भाग आहे दोन्हीकडला तर तो मधल्या 1.5 इंचाला जॉईंट करायचा आणि आपली कटोरी कट करून टाकायची. सिंपल आहे पण नवीन थोडीशी अवघड जाते त्यासाठी. तर असं आता आपली कटोरी झालेली आहे इथं. तर तुम्हाला माप कसं वाटलं काय वाटलं नक्की कमेंटमध्ये सांगा. तुम्हाला जर माप समजलं तर माझ्यासाठी खूप म्हणजे चांगली गोष्ट आहे म्हणायचं माझ्यासाठी, कारण सहसा एवढं माप मला तर नाही वाटत समजेल म्हणून, तरी पण समजून घेण्याचा प्रयत्न करा. कारण माझ्याकडे जर पांढरा पेपर असता ना तर तुम्हाला त्यावर अजून छान समजलं असतं. तर इथे बघा कटोरी पेपरवर छान समजलं असतं असं मला वाटतं, पण माझ्याकडे पेपर नव्हतं त्यासाठी मी डायरेक्ट ब्लाऊजवर दाखवलं आहे. तरी पण माप काही अवघड नाही, पण मी आता सारखंच काढते त्यामुळे मला अवघड वाटत नाही, पण तुम्हाला अवघड वाटेल. तर असो आता तर इथं मी हुकाची जी पट्टी आहे तर ती काढते, 1 इंचाची पट्टी काढायची असते आणि आपले जे हुकाचे घरं करायचे असते तर त्याची 2 इंचाची पट्टी काढायची असते. तर तीच पट्ट्या दोन्ही काढायला चालू आहेत. आणि हे अस्तर आहे, खरं तर मला साडीवरचं ब्लाऊज कट करायचं आहे, पुढे चालून मी दाखवेल तुम्हाला. तर हे माप तुम्हाला कसं वाटलं काय वाटलं तर हे असं लिहून ठेवायचं, म्हणजे तुमच्या लक्षात येईल की काच बटनची पट्टी कोणती आहे, हुकाचे घरं बनवायची पट्टी कोणती आहे ते समजेल तुम्हाला त्यासाठी. तर इथे बघा साडीवरचं ब्लाऊज आहे आणि आपला पाठीचा जो गळा आहे तर त्याला पण डिझाईन आलेली आहे आणि बाह्याला पण डिझाईन आलेली आहे. तर आपल्याला हा गळा घ्यायचा नाही कारण गळा खूप छोटा आहे, त्यासाठी हा गळा पूर्ण काढून टाकायचा आहे आणि आपला जसा गळा काढला तसाच मोठा गळा काढायचा आहे. तो जर गळा घ्यायचा म्हणलं तर पाठीला खूप छोटा वाटतो गळा, तर ती नाही घालू वाटणार, त्यासाठी त्यांनी सांगितलं की गळा नाही आला तरी चालतो. तर मी बघा इथं ब्लाऊजचा पाठीचा भाग आहे तो अगोदर काढून घेते बरोबर करून आणि नंतर मग बाह्या कट करेल आणि राहिलेल्या कपड्यात पुन्हा आपले कटोरीमधला भाग हे सगळं काढून घेईल. तर तुम्हाला माप समजलं असेल, मला तर वाटतं समजलं असेल नसेल मला नक्की सांगा. तरी पण तुम्ही काढायचा प्रयत्न करा मी कसं केले. मी तसं तर तुम्हाला पूर्ण सांगायचा प्रयत्न केला आहे व्हिडिओमध्ये, नाही दिसलं त्यासाठी पूर्ण तुम्हाला मी तोंडानं बोलून सांगितलेलं आहे. तर तुम्ही जरा थोडंसं लक्ष देऊन ऐका, व्हिडिओ स्किप करू नका. तर ही जी डिझाईन आहे तर थोडी आपल्या शोल्डरवर येणार आहे, छान दिसणार आहे. ब्लाऊज शिवल्याच्या नंतर तुम्हाला दाखवेल मी हे कसं दिसतं काय दिसतं. तर हा झाला आपला पाठीचा भाग आणि आता आपल्याला काढायचा आहे बाह्या, कारण असे डिझाईनचं ब्लाऊज आलं ना तर पहिल्यांदा कट करायला थोडंसं आपल्याला वाटतं आता कसं करावं काय करावं, आणि आता इथं तर डिझाईन आली आहे मग बाकीचा भाग निघतो का नाही असं वाटतं. पण सगळं निघतं, कारण त्याच हिशोबानं आपल्याला साडीतला ब्लाऊज दिलेला असतो. थोडीशी ॲडजस्टमेंट करावी लागते, थोडेसे कपडे तुकडे जोडायला लागतं एखाद्याला मोठं जर ब्लाऊज असलं तर. पण ह्याला तुकडे जोडायची गरज नाही पडणार, कारण ही ब्लाऊज छोटा आहे, 28 इंचाचं ब्लाऊज आहे, जास्त काही मोठं ब्लाऊज नाही आहे हे. पण तरी मी फिटिंग थोडीशी जास्त घेतली त्यासाठी. तर ताई मला तुम्हाला सांगायचं आहे की तुमचा माप मी तुम्हाला ब्लाऊजवर जुन्या दाखवलेलं आहे, कसं माप घ्यायचं काय घ्यायचं, तुम्ही लक्ष देऊन बघा आणि नंतर तुमचा ब्लाऊज घ्या. आणि मी जसं जसं माप टाकले तसं तसं तुमच्या ब्लाऊजचं ब्लाऊज घेऊन ब्लाऊज उलटं करा, माप घ्या आणि मग नंतर टाका. तुम्हाला जमतं का बघा, नाही तर मग मला सांगा कमेंटमध्ये जमलं का नाही, तर मी नंतर अजून एखादा व्हिडिओ टाकायचा प्रयत्न करेन. तोपर्यंत मी पेपर आणायचा प्रयत्न करेल पांढरा, आणि नंतर तुम्हाला अजून एखादा सेपरेट तुमच्या मापाचा व्हिडिओ टाकेल मी सेपरेट, कारण माझ्याकडे 13.5चं माप आहे पण ऑलरेडी, त्यासाठी मी आता डबल काही काढलं नाही. पण ह्यात काही नाही, फक्त तुम्हाला अर्धा अर्धा इंच फक्त वाढवायचा आहे. कटोरी मी 5ची काढली आहे तर तुम्हाला 5.5ची कटोरी काढायची आहे. चौकट तुम्हाला फक्त अर्धा अर्धा इंच वाढवायचा आहे, बाकी काहीच बदल करायचा नाही. आणि काय वाढवायचं आहे, फक्त कटोरी अर्धा इंच वाढवायची आहे आणि उंची अर्धा इंच वाढवायची आहे, बाकी जसं आहे तसंच माप ठेवायचं आहे, बदल काहीच करायचा नाही. आणि आपण जेव्हा अस्तर कट करतो तेव्हा अस्तराचा कपडा जास्त ठेवायचा असतो, कारण साडीचा कपडा थोडासा सुळसुळा असतो, मग आपल्याला शिवताना थोडा प्रॉब्लेम येऊ शकतो. त्यासाठी ठेवताना थोडा जास्तचा कपडा ठेवायचा, म्हणजे आपल्याला प्रॉब्लेम येत नाही. तुम्ही जर कटाकटी कट केलं तर शिवताना खूप प्रॉब्लेम येतो, त्यासाठी थोडं जास्तीचंच ठेवायचा कपडा. तर हे बघा आपलं सगळं क्रॉसपट्टी वगैरे सगळं निघलेलं आहे, थोडासा कपडा उरलेला आहे, तर त्यात आपल्या गळ्याच्या पट्ट्या वगैरे निघून जातात. आणि ह्या साडीतल्या कपड्यामध्ये मी काच बटनच्या म्हणजे हुक्काच्या आणि हुक्काच्या घराची पट्टी काढलेली नाही.
तर हा जो कपडा आहे अस्तरचा, ह्यात गळ्याच्या पट्ट्या काढायच्या आहेत, म्हणजेच आपल्याला ब्लाऊजचा गोट करायचा आहे. तर अस्तरच्या कपड्याचा जो गोट आहे ना तो खूप छान येतो गोट, त्यासाठी तर 1 इंचाचा कपडा घ्यायचा आहे आपल्याला. आणि गोट करायला कधी पण क्रॉस कपडा घ्यायचा. क्रॉस कपड्याचा तर गोट ना पलटी पडत नाही, छान येतो गोट, म्हणून कधी पण क्रॉसच कपडा घ्यायचा. 1 इंचाची पट्टी तुम्ही 2 इंचाची पट्टी काढून फोल्ड केली तरी चालतं, पण नवीन शिवणाऱ्याला सहसा समजत नाही, त्यासाठी तुम्ही अशी सिंगल पट्टी काढा 1 इंचाची आणि नंतर एकाला एक जोडून त्याला आधी बारीक गोट मारून घ्या आणि नंतर गोट करा, सोपं जाईल तुमच्यासाठी. तर इथे मी तुम्हाला दाखवणार आहे की पट्ट्या जॉईंट कशा करायच्या. तर ह्या पट्ट्याला ना टोक आलेले असतात एकाला एक एकाला, तर एकाचा टोक इकडं आणि एकाचा टोक इकडं असं करायचं असतं. तर हे बघा असं लावायचं असतं, पण तुम्हाला जर असं नाही जमलं तर तुम्ही हे बघा दोन्हीकडले जे कोपरे असतात ते एक कोपरा इकडं आणि एक कोपरा इकडे येईल अशा हिशोबाने जॉईंट करून घ्यायचं, म्हणजे तुमचा गोट पलटी पडणार नाही. तुम्ही जर जसं आहे तसं घेतलं तर गोट.